मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे 10 वाजलेले आहेत. या सगळ्या घडामोडी पाहूयात. तर बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. बातमी नवी दिल्ली येथली आहे. नवी दिल्लीच्या पारीगडी भागामध्ये पहाटे भीषण आग लागलेली आहे. तर कारची बॅटरी बनवणाऱ्या कारखान्यात ही आग लागल्याचं कळतंय. बचाव कार्यादरम्यान कंपनीची इमारत कोसळली असून त्यामुळे अनेक जण अडकलेले आहेत आणि यामध्ये अग्निशमन कर्मचाऱ्याचा सुद्धा समावेश आहे. तर आपण पाहतोय नवी दिल्लीची ब्रेकिंग बातमी आहे. नवी दिल्लीमध्ये पीरागडी भागात भीषण आग लागलेली आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती मिळते? सध्या परिस्थिती कशी, आग विझवण्यात आली आहे का?
म्हणाली दिल्लीतील पीरागडी जो पश्चिम विहार पोलीस स्टेशन अंतर्गत येणारा भाग आहे, उद्योग विहारचा परिसर आहे. या परिसरामध्ये आज सकाळी 4:35 आग लागलेली आहे आणि त्यामध्ये खास करून ही जी आग लागली आहे, ज्या बॅटरीज असतात, बॅटरी बनवणाऱ्या त्या कंपनीला आग लागली आहे, त्या उद्योगाला आग लागलेली आहे आणि घटनास्थळावर जवळपास 35 अग्निशामक दलाचे वाहन दाखल झालेले आहेत आणि युद्धस्तरावरती जी इमारत कोसळल्यामुळे या परिसरात अडकून पडलेल्या, खास करून घटनास्थळावर अडकून पडलेल्या लोक कर्मचारी असो किंवा तिथल्या कामगारांना वाचवण्याचा युद्धस्तराचे प्रयत्न सुरू आहे आणि याशिवाय अग्निशामक दलाच्या अतिरिक्त गाड्याही लवकर तिथे पोहोचणार आहे. आग विझवण्यात यश आलंय.
प्रशांत, साधारण कितीच्या दरम्यान ही आग लागली आणि तेव्हा किती लोक त्या कारखान्यात होते? कारण सकाळी कदाचित काम सुरू झालेलं असेल कारखान्यातलं.
सकाळी 4:25 ही आग लागली. ती सकाळची घटना आहे. त्यावेळेस घटना कारखान्यामध्ये कोणीही नव्हतं, पण त्या पद्धतीनं माहिती मिळते की तिथले सुरक्षा गार्ड आणि तिथल्या सगळ्या ज्या बॅटरी परचेस डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला काही लोक होते, या प्रकारची माहिती पुढे मिळाली होती. पण अजूनही किती लोक अडकून पडलेले आहे याची इत्यंभूत माहिती पुढे आलेली नाहीये.